डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. कामगारांच्या जीवाशी खेळणाऱ्या कारवाई झालीच पाहिजे. कामगारांच्या जीवाशी खेळणाऱ्या बेडगमधील कंपनीवर कारवाई झालीच पाहिजे.
नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. कामगारांच्या सुरक्षिततेबाबत निष्काळजीपणा करणाऱ्या कंपनीवर कारवाईसाठी आर पी आय एच्या वतीने आज सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले. दहा दिवसापूर्वी बेडग मंगसुळी रस्त्यावर कोंबड्या जाळीमध्ये सुरक्षित ठेवून त्या जाळीवर पंचवीस ते तीस कामगारांना बसवून बाळकृष्ण बिडिंग कंपनी नंदा ग्रुप बेडग तालुका मिरज या कंपनीचा टेम्पो रस्त्यावरून जात असताना दिसून आला. याच्यामध्ये कामगारांना कोणत्याही सुरक्षा न देता कामगारांची वाहतूक करताना दिसून आले. हे अतिशय गंभीर प्रकरण होते. त्याचे चित्रीकरण करण्यात आले व त्याच्या योग्य पुराव्यांसह रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एच्या वतीने माननीय सहाय्यक कामगार आयुक्त यांच्याकडे दरम्यानच्या काळात लेखी निवेदन देऊन संबंधित दोषी कंपनीवर कारवाईची मागणी केली होती, परंतु कामगार आयुक्त कार्यालयाकडून कोणतीही कारवाई झाली नाही. बेडग येथे आम्ही चौकशी केली असता या कंपनीचे कामगार अशाच पद्धतीने दररोज कामावर ये जा करत असतात असे समजले. यावरून असे लक्षात येते, कामगारांना आपला जीव मुठीत धरून दररोज कामावर ये जा करावी लागते, परंतु याचं कोणतंही गांभीर्य बाळकृष्ण बिडिंग कंपनीला असल्याचे दिसून येत नाही. या कंपनीच्या कारभाराबाबत चौकशी केली असता त्यांचे अनेक वादग्रस्त विषय समोर आले. एवढे गंभीर प्रकरण असताना कामगार आयुक्त कार्यालयाने त्या कंपनीला पाठीशी घातले आहे. म्हणून आज मंगळवार दिनांक तीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी Republican Party of India A Sangli जिल्ह्याच्या वतीने सांगली येथील सहाय्यक आयुक्त कार्यालयासमोर एक दिवसाचे धरणे आंदोलन करण्यात आले. पुढील काळात या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेऊन संबंधित कंपनीच्या वादग्रस्त कारभाराची चौकशी व या कंपनीची मान्यता रद्द करण्याबाबत योग्य कारवाई न केल्यास यापुढील आंदोलन तीव्र स्वरूपाचे करण्यात येईल व यामध्ये काही अनुचित प्रकार घडल्यास त्याला सर्वस्वी जबाबदार संबंधित प्रशासन राहील. हे आंदोलन पक्षाचे जिल्हाध्यक्ष माननीय महादेवराव होवाळ यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. यावेळी कामगार आघाडीचे जिल्हाध्यक्ष विठ्ठल वाघमारे, कामगार आघाडी जिल्हा उपाध्यक्ष संजय देवनाळकर, मुस्लिम आघाडी जिल्हाध्यक्ष दस्तगीर फकीर, जिल्हा उपाध्यक्ष सिद्धार्थ माने, कडेगाव तालुका अध्यक्ष रुपेश कांबळे, खानापूर तालुका अध्यक्ष संदीप लोंढे, तालुका संघटक हनुमंत मंडले, शेतकरी संघटना कडेगाव तालुका प्रमुख माननीय परशुराम माळीसाहेब, बोलवाडचे उपसरपंच माननीय सचिन कांबळे, नांद्रेगावचे सदस्य अरविंद कुरणे, बेडगचे रणजित कांबळे, प्रवीण सरवदे, हारूनभाई शेख, सांगली शहराध्यक्ष अनिल कांबळे, सुप्रीम कांबळे व बेडग येथील काही अन्यायग्रस्त कामगार व पदाधिकारी कार्यकर्ते हजर होते.